न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
संगमनेर शहरामध्ये कत्तलखान्यावर पुन्हा स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. गोवंशीय जनावरांची कत्तल करणारे 11 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करून 11,06,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. सोमनाथ घारगे, police अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल करणाऱ्या ठिकाणांची आणि गोवंशीय जनावरांची कत्तल करून गोमांस विक्री करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेतील police उपनिरीक्षक महादेव गुट्टे, police अंमलदार गणेश लोंढे, विजय पवार, दीपक घाटकर, सुयोग सुपेकर, अमृत आढाव, चालक महादेव भांड यांचे पथक तयार करून सदर पथकास संगमनेर शहरामध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून रवाना करण्यात आले. पथक दिनांक 10 फेब्रुवारी रोजी पहाटे संगमनेर शहर परिसरामध्ये कत्तलखान्याची माहिती काढत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत राजवाडा बुद्धविहार समोर मोगलपुरा संगमनेर येथे अतिक उर्फ सोनू रफिक कुरेशी राहणार मोगलपुरा संगमनेर आणि सलीम रियाज कुरेशी राहणार मदिनानगर संगमनेर यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये गोवंशी जनावरांची कत्तल करण्यास मनाई असताना गोवंशीय जातीचे जिवंत जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने आणून त्यांची कत्तल करत असल्याची माहिती मिळाली. पथकाने तात्काळ बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री केली असता काही इसम गोवंशीय जनावरांची कत्तल केलेले गोमांस टेम्पोमध्ये भरताना दिसून आले. पथक सदर इसमांना पकडण्यासाठी जात असताना काही इसम पत्र्याच्या शेडच्या पाठीमागील दरवाजाने अंधारातून पळून गेले. सदर इसमांचा पाठलाग करता खोलीमध्ये काही इसम गोवंशीय जनावरांची कत्तल करत असताना दिसून आले. तेव्हा त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव फैज अशफाक कुरेशी वय 22 वर्ष राहणार गल्ली नंबर 2 मदिनानगर संगमनेर, सद्दाम मोहम्मद जावेद कुरेशी वय 29 वर्ष राहणार मोगलपुरा जुना राजवाडा संगमनेर, कलीम सलीम सय्यद वय 36 वर्ष राहणार मोगलपुरा जुना राजवाडा संगमनेर, मुलम फरीद जावेद कुरेशी वय 32 वर्ष राहणार मोगलपुरा जुना राजवाडा संगमनेर, अनिस गुलाम सरवर कुरेशी वय 21 वर्ष राहणार अलकानगर संगमनेर, फैसल जाकीर कुरेशी वय 20 वर्ष राहणार गल्ली नंबर 1 मदिनानगर संगमनेर, जुनेद आयाज कुरेशी राहणार मदिनानगर संगमनेर असे असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे पळून गेलेल्या इस्मांबाबत विचारपूस केली असता त्याने पळून गेलेल्या इस्मांचे नावे अतिक उर्फ सोनू रफिक कुरेशी राहणार मोगलपुरा संगमनेर फरार, सलीम रियाज कुरेशी राहणार मदिनानगर संगमनेर फरार, हाशमी उर्फ बुड्डी नासिर कुरेशी राहणार मदिनानगर संगमनेर, टाटा टेम्पो क्रमांक MH 14 CD 0839चे मालक माहिती नाही फरार असे असल्याचे सांगितले.
या इस्मानविरुद्ध कारवाई करून सदर ठिकाणावरून 5,40,000 रुपये किमतीचे 1800 किलो गोमांस, 5,50,000 रुपये किमतीचा टाटा कंपनीचा टेम्पो, 12,000 रुपये किमतीची एक रिक्षा, 1,000 रुपये किमतीचा इलेक्ट्रिक वजन काटा, 3,000 रुपये किमतीचे एक लोखंडी कुऱ्हाड, 2 चाकू, एक कानस असा एकूण 11,06,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपींविरुद्ध संगमनेर police शहर ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास संगमनेर शहर police स्टेशन हे करीत आहेत. सदरची कारवाई सोमनाथ घारगे police अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.